एका ले ले। मित्रानों, मित्रानों। मी एका ठिकाणी मला जेवायला बोल सन्माननीय नेते सर्व सन्माननीय खासदार आमदार सर्व जिल्हाध्यक्ष सर्वच उपस्थित असणारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले प्रतिनिधी बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो पत्रकार मित्रांनो आज आपल्या पक्षाच्या वतीनं आयोजित या राष्ट्रवादी चिंतन शिबिरात तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आज माझ एक मनापासून मला समाधान वाटतंय मन भरून आलेलं आहे या सभागृहात जवळपास साडेपाचशे वरिष्ठ पदाधिकारी नेते सहकारी उपस्थित आहेत मी आजूबाजूला मगाशी देखील प्रफुलभाई आपले विचार मांडत असताना मी थोडासा बाहेर गेलेलो होतो आणि त्यामध्ये आजूबाजूला ज्यावेळेस बघतो ती मला गर्दी दिसत नाही तर मला माझ्या परिवारातले सगळे सदस्य त्या ठिकाणी पाहायला मिळतात ते सदस्य मी पाहतो तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी आज लोक उभे आहेत आणि तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळं मला नव्या उमेदीनं नव्या आशेनी पुढं जाण्याची ताकद ही त्या ठिकाणी मिळणार आहे हजारो कार्यकर्ते हजारो सहकार्य हे प्रत्येकाच्या पाठीशी उभे आहेत आणि ह्याचं रूपांतर आपल्याला पुढच्या काळामध्ये लाखांच्या मध्ये करायचं आहे आणि त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय विचारधारा काय पुढं आपण कशा पद्धतीनं गेलं पाहिजे ह्याकरता हे चिंतन शिबिर आहे मित्रांनो इथं भुजबळ साहेब आहेत प्रफुलभाई आहेत दिलीप वळसे पाटील साहेब आहेत नवाब भाई आहेत अनेक बरेच वर्ष समाजकारण राजकारण करणारे मान्यवर इथं आहेत मी देखील जी सुरुवात केली त्याच्यामध्ये प्रफुलबाई इथं आहेत ला पी व्ही नरसिंहरावांच्या काळामध्ये आम्ही दोघंही खासदार झालो एक्क्याण्णव ते आत्तापर्यंतचा काळ आणि त्याच्यामुळं इथं अनेक जण आज आपल्या पक्षाच्या परिवारामध्ये सदस्य म्हणून असले तरी काहींनी पूर्वीच्या काळामध्ये भाजपमध्ये काम केलंय काहींनी शिवसेना उभाटामध्ये काम केलंय काहींनी साहेबांच्या बरोबर काम केलंय काहींनी काँग्रेस बरोबर काम केलंय अशा वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केलेलं आहे परंतु आता एक समविचारी पक्ष किंवा सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष म्हणून आपल्या पक्षाची ओळख ही आपण केलेली आहे माझ्या आधी पण माझ्या बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं शिवशाहू प्रवे आंबेडकरांची विचारधारा घेऊन मित्रांनो आपण पुढे चाललेलो आहे आज मी पण माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत बरीच शिबिरं बघितली एकत्र काँग्रेसमध्ये असताना शिबिर बघितलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला ह्या पक्षाची शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये स्थापना झाल्यानंतर देखील त्या शिबिरं कशी चालायची तेही बघितलं त्याच्यानंतर ते काही राजकीय वेगळी समीकरणं बदलली त्याला जवळपास दोन वर्ष झालेली आहेत आणि त्याच्यानंतरच्या काळात आपण पण एक शिबिर पार पाडलं ते म्हणजे आपल्या शिर्डीला आताही नागपूरला शिबीर पार पाडलं जात आहे उपराजधानीमध्ये ही जागा का निवडली त्याच्याही बद्दलचा उल्लेख माझ्या आधीच्या मान्यवरांनी केलेला आहे आज आपण राष्ट्रवादी चिंतन शिबिरासाठी एकत्र आलेलो आहोत आणि हे चिंतन शिबिर केवळ पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरतं नाहीये तर पुढच्या पिढीसाठी आहे आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंतची जी शिबिरं पाहिली त्यापेक्षा आजचं शिबिर थोडस वेगळ्या पद्धतीचं आहे ते तुम्हाला दिवसभरामध्ये लक्षामध्ये येईल आणि आज फक्त भाषण करून आपल्याला दिवसभराचा वेळ घालवायचा नाहीये तर आज आपण जे आता ग्रुप केले जातील त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे चर्चा काही तुमच्या मनामध्ये देखील धार्सिक कल्पना असू शकतात नवीन जनरेशन आहे माझ्या लाडक्या बहिणी आहेत माझे बंधू आहेत आमचे वडीलधारी आहेत आणि त्याच्यामुळं काहींच्याकडे अनुभवाचे बोल असतील काहींच्याकडं एक नवीन व्हिजन त्यांच्या टोळ्यासमोर असेल आणि म्हणून काही धार्सिक कल्पना काही ठोस निर्णय हे आपल्याला घ्यायचे आहेत आपल्या इथली चांद्यापासून बांध्यापर्यंत भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे विदर्भातले काही प्रश्न वेगळे आहेत मराठवाड्यातले वेगळे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले वेगळे आहेत कोकण वेगळा आहे आपला मुंबई ठाणे पालघर तो परिसर वेगळा आहे असे सगळ्या वेगवेगळा आपला जो भाग आहे त्याच्यामधले देखील काही ठोस निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवणार आहोत त्यालाच आपण नागपूर डिक्लेरेशन म्हणून अभिमानानं मांडणार आहोत ही गोष्ट कृपा करून सर्व सन्मान्य सहकाऱ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे मित्रांनो संघटना केवळ वरच्या पातळीवरून मजबूत होत नाहीये तर ती तळागाळातून बांधली जाते म्हणून मी ठामपणे आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की प्रत्येक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी काही ठराविक प्रकारचे संवादाचे टच पॉइंट लोकांच्या समोर ठेवले पाहिजे बुथस्तरीय संवाद प्रभाग सभा जनसंवाद शिबिरं राष्ट्रवादी परिवार मिलन युवक टाउन हॉल महिला बचत गट बैठक आणि उद्योग त्याच्यामध्ये रोजगार सुविधाची शिबिरं हे आपण वर्षभर शिस्तीनं त्या ठिकाणी केलं जाणार आहे तर आपला पक्ष नेहमी हा लोकांच्या जवळ राहील जनतेच्या जवळ राहील आणि कोणत्याही नागरिकाला असं वाटतं नये की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नेते हे फक्त निवडणुकीच्या वेळीच दिसतात असं पण घडता कामा नये असं पण होता कामा नये आणि तुम्ही सर्वांना ठाऊक आहे की आपण भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये आपण पण आहोत शिवसेना साहेब पण आहेत आणि सहयोगी आहोत अनेक लोक मला विचारतात हे पाऊल आपण का टाकलं वैयक्तिक आणि कौटुंबिक नात्यांच्या मध्ये वेदना आपण का स्वीकारल्या मी तुम्हाला मनापासून सांगतो ही सत्ता किंवा पदांच्यासाठी उचललेलं पाऊल नव्हतं किंवा नाही महाराष्ट्राला स्थिरता तुमच्या माझ्या महाराष्ट्राला प्रगती आणि ठोस निर्णयाची गरज आहे या आमच्या अंतःकरणाच्या हकेला आम्ही ओ दिली आणि हा मार्ग स्वीकारलेला आहे हे कृपा करून महाराष्ट्रांनी पण लक्षात घ्यावं आणि माझ्या सहकाऱ्यांनी पण लक्षात घ्यावं जेव्हा एखाद्या गावाला पाणी मिळतं कारण ती फाईल जी आलेली असते ती आम्ही लोक क्लिअर करतो आणि त्यावेळेस ते काम मार्गी लागतं त्याचबरोबर मला समाधान त्याच्यातूनच आम्हाला आमच्या मंत्री महोदयांना सगळ्यांना समाधान मिळतं जेव्हा एखादी फॅक्टरी एखादं युनिट ते आपण चालू करतो त्याच्याकरता आपण जमीन देतो परवानग्या देतो ते प्रश्न सोडवतो आणि त्याच्यामुळं हजारो तरुण तरुणींना रोजगार हा निर्माण होतो तेव्हा खऱ्या अर्थाने एक आनंद ह्याची जाणीव आम्हाला होते एक समाधान मिळतं प्रत्येक रात्री झोपायच्या आधी मी स्वतःला एक प्रश्न विचारत असतो की आज मी किती लोकांचे त्या ठिकाणी बदल घडवल्या जी कामं घेऊन येतात त्याच्यामध्ये हाच माझा यशाचा मापदंड आहे आणि हाच माझ्या राजकारणाचा देखील असण्याचा हेतू आहे सार्वजनिक जीवनामध्ये आपण सगळेजण काम करत असताना किती लोकांचे प्रश्न मार्गी लावले काय केलं आता कालचंच उदाहरण देतो इथं रमेश अप्पा थोरात आले असतील त्यांनी एका ठिकाणी मला जेवायला होतं का मी बरेच जण बसलो होतो लोक काम सांगताना पण फार वेगळ्या पद्धतीनं आम्ही कार्यकर्त्यांनी काम सांगितल्यानंतर विश्वास ठेवून त्या कामामध्ये लक्ष घालतो आणि संबंधितांना बोलतो परंतु कार्यकर्त्यांनी पण खरं काय असेल ते सांगायचा प्रयत्न करा नाहीतर कधी कधी आमची गडबड होते तसं काही होऊन देऊ नका अशी मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची माझं तुम्हाला सगळ्यांना सा सांगणं आहे काल आम्ही आता पहिला ह्या महायुतीचा सरकार आल्यानंतर शंभर दिवसाचा कार्यक्रम नंतर दीडशे दिवसाचा दी कार्यक्रम घेतला आणि त्याच्यामध्ये अनेक जण भेटत असतात काल पण एक जण म्हणाला की अजित पवार आम्हाला अनुकंपा तत्वावर नोकरी द्यायला पाहिजे मी कलेक्टरला सकाळी विचार बोलवलं त्यांना सांगितलं अनुकंपा अनुकंपात मोठा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलाय सगळ्या मंत्री महोदयांना माहिती कॅबिनेटला मी निर्णय घेतलेला आहे नोकरीवर ती व्यक्ती असताना दुर्दैवाने त्याचं निदान झालं तर त्यांच्या कुटुंबातल्या एकाला नोकरी द्यायची मुलगा असू मुलगी असू पत्नी असू कुणी त्याला नोकरी द्यायची असा प्रकारचा निर्णय झाला काल मला त्यांनी सांगितल्यानंतर मलाही कळेल ना की का ह्याला नोकरी मिळत नाही नंतर आज सकाळी माहिती घेतली तो म्हणतोय जो मृत्यूमुखी पडलाय जो निघून गेलाय त्याला मी दत्तकाचं पत्र घेऊन येतो आता तो गेलाय वर आणि तो ॲडॉप फ्याला करणार आणि म्हणलं अरे पत्र नाही काही नाही नाही म्हणले दादा ते मला पत्र दिलेलं आहे मी शोधून काढतो आणतो असं नाही चालत उगीच काहीतरी कुठली तरी चुकीची कामं आणि त्यांनी सांगताना मी ते समजून घेतलं कलेक्टरनी समजून घेतलं आणि नंतर जाता जाता त्या कलेक्टरला म्हणला माझं काम नाही झालं तर मी आत्महत्याच म्हणजे हा तो बसत नाही डायरेक्ट ब्लड रिले रिलेशन नाही अशा काही गोष्टी समाजामध्ये वावरत असताना पाहायला मिळतात आणि त्याच्यातून आपल्याला ही मार्ग काढावा लागतो महायुतीसोबतचा आपला सहयोग टिकून आहे कारण परस्पर सन्मान आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी सामाजिक सामायिक बांधिलकी या समन्वयामुळं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील यांचे मी आभार मानतो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे पण मी आभार मानतो त्यांच्या नेतृत्वाने देशाला स्थैर्य मिळालेलं आहे महाराष्ट्रासाठी त्यांनी नेहमीच मोठं मन दाखवलेलं आहे मी कधी लोकहिताची मागणी मांडली तर त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी कधी नकार दिलेला नाहीये परंतु मित्रांनो आपण हे विसरू नये की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहोत आपला स्वतःचा एक इतिहास आहे आपली एक स्वतःची ओळख आहे आणि आपली एक स्वतःची विचारधारा देखील आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर आपण चालतो धैर्य पण करुणेसह कार्यक्षमता पण न्यायासह वागणे हीच आपली कार्यपद्धती आहे आपण राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले मौलाना आझाद बिरसा मुंडा अण्णाभाऊ साठे त्याचबरोबर महात्मा गांधी आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव साहेब यांच्या अहिंसा आणि जनसन्मान समानता सर्वांना हक्काचे शिक्षण पुरोगामित्व हे आदर्श आपण त्या ठिकाणी जाणतो भारताच्या संविधानावर आपल्या सर्वांचं राष्ट्रवादाच्या पायाभूत मूल्य ते आपण उभं आहोत संविधान आपल्याला दररोज आठवण करून देतं की भारताची ताकद ही विविधतेतील एकता आहे आणि निवडणुका येत जात राहतील जिंकणं हरणं हा लोकशाहीचा भाग आहे पण आपल्या मूल्यांच्या सोबत कदापि तडजोड होऊ नये याची सर्वांनी खबरदारी त्या ठिकाणी घेतली पाहिजे मित्रांनो आता माझ्या सामाजिक ओळखीबद्दल देखील बोलतो मी मराठा समाजामध्ये जन्माला आलेला एक कार्यकर्ता आहे पण महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठा असतील ओबीसी माझे मागासवर्गीय माझे धनगर असतील माझे तेली असतील आदिवासी असतील मुस्लिम असतील ख्रिश्चन असतील जैन शीख नवबौद्ध यासह समाजातील लहान मोठ्या प्रत्येक घटकाच्या विकासाचे आणि उन्नतीची जबाबदारी ही माझी आपली सर्वांची आहे हे समजून मी पण काम करतो आपण पण सर्वांनी काम करावं अशी माझी विनंती आहे आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एका जातीचा पातीचा धर्माचा नात्याचा गोत्याचा पक्ष नाही आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातील तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नागरिकांचा हा पक्ष आहे आणि या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे विविध शासकीय संस्था महामंडळ सरकारी विभागाच्या माध्यमातून आपण जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा रात्रंदिवस प्रयत्न करतो आपण आधीच सुनील तटकरे साहेबांनी मागाशी बोलत असताना संघटनेच्या बाबतचं भाषण ऐकलं प्रफुल्ल पटेल साहेबांनी आधुनिक संवाद पद्धती आणि शहरी तरुणांच्या आकांक्षाबद्दल विचार मांडले कारण नागरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणावर होतंय ते कुणीच थांबू शकत नाही त्याचबरोबर भुजबळ साहेबांनी देखील काही विचार आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला मी आता महत्वाच्या आणि तिसऱ्या विषयावर बोलतो आजचा नागरिक आपल्याकडनं प्रामाणिकपणा आणि जबाबदारीची अपेक्षा करतो त्यामध्ये आपला राष्ट्रवादी जनसंवाद हा आपल्याला वर्षभर त्या ठिकाणी अखंड चालू ठेवायचा राहिला पाहिजे आपण लोकांचं ऐकलं पाहिजे अभिप्राय गांभीर्याने घेतला पाहिजे आपण ठोसपणे एखादं काम आल्यानंतर त्याबद्दलचं उत्तर पण दिलं पाहिजे बघू करू आज या उद्या या तिकडं भेटा इकडं या अशा पद्धतीनं हेलपाट्यावारी त्याला तुम्ही अडचणीत आणू नका अशी माझी तुम्हाला कळकळीची सर्वांना विनंती आहे हे जे काही मार्ग आहेत ह्या वेगवेगळ्या मार्गांनीच संवादातच लोकांच्या मध्ये आपण विश्वास निर्माण करू शकतो मी आपल्याला एक महत्वाची हमी देतो या पुढच्या काळामध्ये सरकार आणि पक्ष यांच्यातील अधिक घट्ट समन्वय आपण सगळे मिळून प्रस्थापित करूया अनेक नेते कार्यकर्ते लोकांच्या अडचणी घेऊन आपल्याकडं माझ्याकडे येतात मला असं कधी व्हायला नको की कोणाचं काम अडकून राहिलंय तुम्ही तुमचे मुद्दे तुमची कामं व्यवस्थितपणे नोंदी सह कागदपत्रासह आणा आम्ही ती पुढं नेऊ तुम्ही सर्वांनी जमिनीवर सक्रिय राहिलं पाहिजे माझ्या सहित लोकांना भेटलं पाहिजे त्यांना आपण काय करतोय आपल्या कोणत्या योजना आहेत आपण कोणते उपक्रम आपले आहेत याची माहिती सतत त्या ठिकाणी पोचवली पाहिजे हीच माझी आपल्या सर्वांच्याकडनं कडनं महत्वाची अपेक्षा आहे कारण एकदा सांगून चालत नाही सतत लोकांना मधुनाधून आठवण करावी लागते तर सातत्य टिकत बंधू भगिनीनो इतिहास फक्त पुस्तकात लिहिला जात नाही तर तो अशा बैठकींमध्ये घडतो पुढच्या पिढ्या मागे वळून पाहतील आणि विचारतील दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणते निर्णय घेतले आणि त्या निर्णयाचं महाराष्ट्राचं भविष्य कसं घडलं त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण एकत्रित चर्चा करूया आता माझं भाषण झाल्यानंतर तसंच करायचं एकत्रित चर्चा करायची त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या निश्चित करायच्या त्याची कालमर्यादा ठरवायची आज आपण सर्वजण मिळून तयार कराल तो आराखडा आपण दिवस अखेरपर्यंत नागपूर डिक्लेरेशन म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रसिद्ध करणारे मी आपल्या पक्षाचा आणि निष्ठेने काम करणाऱ्या तुम्हा नेत्यांचा पदाधिकाऱ्यांचा आणि सामान्य कार्यकर्त्यांचा अभिमान बाळगतो तुम्ही पक्षवाढीसाठी निष्ठेने कार्य कराल असा मला तुमच्यावर विश्वास आहे चला आपण नम्रतेने सेवा करूया शिस्तीने काम करूया प्रामाणिकपणे आणि आशावादी भाषेत सर्व जनतेची सर्व सहकाऱ्यांशी संवाद साधूया आणि महाराष्ट्राला अधिक बळकट आणि न्याय आणि समृद्ध बनूया असं माझं आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे मागाशी बोलत असताना काही विषय झाले परंतु आज सगळं हे आटोपल्यानंतर पुन्हा समारोपाची भाषण होणार आहेत त्यावेळेस मी विस्तृतपणे इतर पण गोष्टी सांगेन पण प्रफुल्लभाई मगाशी तुम्ही जे काही सांगितलं एक तर आपण किती जागा लढवल्या काय लढवल्या रिझल्ट कसे आले ते सगळं तुम्ही विषद केलं त्या खोलात जात नाही इथं काही मंत्री महोदय पण सगळे आहेत वेळेला महत्व दिलं पाहिजे वेळेमध्ये आलं पाहिजे बरेच जण आम्ही साडे ला झेंडा केलं परंतु काही काही जण थोडेसे उशीर आले खर तर आता पुढच्या वेळेस वेळे कितीला आहे ते सांगितल्यानंतर माझ्या मनात आलं आपण जर असं केलं तर काय होईल की साडेनऊ ला होता आणि सुरू झालं साडेन दरवाजा बंद करायचा विमान कसं असतं सहाला ला ऑफ विमान बंद होत ती मागे राहा नाही तर पुढे राह एकदा कळू द्या ना कुणाला त्याचं किती गांभीर्य आहे एक दिवस पक्ष तुम्हाला सांगतो की वेळेत या तरी देखील आपल्याला त्रास होतो काहींना मला तर वेळेचा कधीच त्रास होत नाही मी परवा बीडला सकाळचा सा साडेसहाला कार्यक्रम केला आणि कार्यक्रमाला लोक होती म्हणजे जे, जे कार्यक्रम सकाळी काहीचे असतात ते देखील आपण घेऊ शकतो हे अनुभव मी माझ्या राजकीय जीवनात घेतला पुण्या जिल्ह्यात पण बऱ्याच जणांना माहितीये माझं म्हणणं असं आहे की जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आल्यावर त्या जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे आता प्रफुल्लबाईंनी जे सांगितलं मला मंत्री महोदयानो तुम्हाला स्पष्ट सांगायचंय सा सुनील तटकरे साहेब दर मंगळवारी आपली मिटिंग असती कधी कधी एकाच दिवशी आता काल मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना मराठवाड्यात जायचं होतं म्हणून आपल्याला घेता आली नाही मंगळवारीची मिटिंग पण त्यावेळेस प्रत्येकाचा अजित पवारांच्या सहित सगळ्यांचा ह्या आठवड्याचा आठवड्यातले तीन दिवस कुठले मुंबईत ते बाकीच्या चार दिवसात त्याला एखाद्या दिवस त्याच्या स्वतःच्या मतदारसंघात के करता किंवा आणखीन कशा करता आणि बाकीचे त्यांनी पक्षाकरता द्यायचे मी आज निर्वाणीचा सांगतो जर पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर काम जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कुणाला देऊया म्हणजे तरी कळेल जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करता संघटना तर संघटनेचं काम करेलच त्यामध्ये देखील आम्ही दुपारनं बोलणार आहे काही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये बदलवायच्यात पूर्वीच्या काळातलं आम्ही ज्या राजकारणात आलो किंवा आमच्या आधी भुजबळ साहेब राजकारणात आले त्यावेळेस राजकारण आणि आताच्या राजकारणामध्ये आता जमीन आसमानचा फरक पडलाय सोशल मीडिया ऍक्टिव्ह झालाय एखाद्या गोष्टीतलं एखादंच वाक्य दाखवून त्याचं मागचं पुढचं बाजूला करून ट्रोल केलं जातं बरच काही त्याच्यातनं केलं जातं के काही जण काम न करता प्रसिद्धी करतात काही जण काम करून त्या मानाने त्यांना प्रसिद्धी मिळत नाही आणि मग लोकांना एक समजत नाही अशा खूप गोष्टी होतात त्यामुळं ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल ते फक्त एक मे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी नाही त्या दिवशी तर जावंच लागेल परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्यांना इतर पण जे काही जिल्हे आणि तालुके दिले जातील आणि तिथं गेल्यावर तिथला जिल्हाध्यक्ष तिथले प्रमुख पदाधिकारी आमदार जे आपल्या पक्षाचे त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्या मध्ये फिरावं लागेल कधी कधी काही मंत्री जातात परंतु तो जिल्हाध्यक्षालाही विचारत नाही तिथं बघत पण नाही त्याच्याशी बोलत पण नाही अरे बाबांना तो आपल्या परिवारातला एक घटक आहे असं करू नका आता तसं आपल्याला करून चालणार नाही माझ्या सहित सगळ्यांना ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या आपण म्हणजे मंत्री महोदयांनी सगळ्यांनी नाही त्याच्यामुळे आमदार पण जरा खुश झाले असतील करा करात काहीतरी कमी करा मित्रांनो <laughs> पण हा हस हसण्यावर घेऊ नका मगाशी कार्याध्यक्षांनी थोडंसं याबद्दल विस्तृत सांगितलं म्हणून हा विषय मी तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलला ती गोष्ट तितल्या तितक्याच गंभीरतेने आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी म्हणण्यापेक्षा मंत्रिमंडळातील माझ्या सहकाऱ्यांनी घ्यावी अशा पद्धतीची पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो